नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे खासदार नारायण राणे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात घेतला विविध विकास कामांचा आढावा. गृहमंत्री अमित शहा यांनी देशाची माफी मागावी, बहुजन समाज पार्टी आक्रमक, रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शनं. रत्नागिरी जिल्ह्यात दुसरं शासकीय जिल्हा रुग्णालय उभं करणार, खासदार नारायण राणे यांची ग्वाही. आणि रत्नागिरीत 18 आणि 19 जानेवारी रोजी होणार अखिल मराठा महासंमेलन. रत्नागिरीतील मराठा मंडळ आणि क्षत्रिय मराठा मंडळ असणार मुख्य आयोजक. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता बातम्या विस्ताराने. चिपळूण आणि राजापूर शहर पूरमुक्त, मुंबई गोवा महामार्ग आणि रत्नागिरी विमानतळ आदी विकासाबाबत प्रलंबित असलेली सर्व कामं तातडीने पूर्ण करा असे आदेश आपण संबंधित अधिकाऱ्यांना दिले असल्याची माहिती रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे खासदार नारायण राणे यांनी दिली आहे.
राजापूर शहर अर्जुना नदीवरील दरवर्षी होणारी पूरहानी संदर्भात मुंबई गोवा नॅशनल हायवे रस्त्याच्या कामाबद्दलचा आढावा, चिपळूण पुराणी तसंच चिपळूण वशिष्ठ नदी गाळ काढण्याबद्दल हे दोन एकत्र विषय गाळ काढण्याचे यावर चर्चा झाली. रत्नागिरी विमानतळ चालू होण्याबद्दल, जयगड येथील जिंदाल प्रकल्पामुळे अलीकडेच माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांना झालेल्या त्रासाबद्दलची माहिती घेतली, काय कारवाई केली, त्यात विद्यार्थ्यांची परिस्थिती कशी आहे आणि कंपनीवर कोणती कारवाई झाली याचं सर्व माहिती आणि आढावा घेतला. चिपळूण विमानतळासाठी संभाव्य जागा कुठे आहे आणि ॲक्विशन झाली आहे का या विषयाची झाली. एवढे 7 विषय आज मी घेतले आणि दर महिन्याला या विषयाचा आढावा घेतला जाईल. त्या आढाव्यामध्ये प्रत्येक काम कुठपर्यंत आलेलं आहे त्याची माहिती संबंधित अधिकारी सांगणार. हे क्रमप्राप्त आहे आणि त्यामुळे ठराविक कालावधीत कामं व्हावी, काम बंद होऊ नये. या ठेकेदाराने डिले हायवेच्या कामात केलं त्याच्यावर कारवाई. या तिसरा कॉन्ट्रॅक्टर आहे, आई पळून जाऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी आणि संबंधित अधिकाऱ्याच्या राजवटीत डिले झाला त्यावर कारवाई व्हावी अशी मागणी केली. एवढी कामं केलेली आहेत.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे खासदार नारायण राणे हे रत्नागिरी दौऱ्यावर आले असता पत्रकारांशी बोलत होते. खासदार नारायण राणे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात विविध खात्यांचा आढावा घेतला. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण इथे नवीन विमानतळ होणार असल्याची गुड न्यूज खासदार नारायण राणे यांनी दिली आहे.
हे बघा, आज पहिला दिवस आहे. पहिल्या दिवसात विमानतळ चालू व्हायला का अडचणी समजून घेतल्या. एन्व्हायरमेंटचं असेल तर एन्व्हायरमेंट संबंधित मी त्यांना कॉपी मागितली जो तिकडे दिलेला पाठवलाय, तर <clears throat> मी त्यांना सांगितलं ही परवानगी मी तुम्हाला मिळवून देतो, मी यादव जे मंत्री आहेत त्यांच्याशी मी बोलतो. ती परवानगी आणण्यात आणि लवकरात लवकर विमानतळ सुरू होण्याच्या दृष्टीने जी मदत लागेल त्या डिपार्टमेंटला, ते सेपरेट डिपार्टमेंट आहे आणि त्या मंत्र्याला भेटून मी सांगणार. अरे काय नाही, कन्सेप्ट काय असं नाहीये. मला जे समजलं की चिपळूणला प्रपोज विमानतळ आहे, मागणी आहे आणि म्हणून मी त्यांना विचारलं अशी काय ॲक्विशन चालली आहे का कुठे, तर ते बोलले ॲक्विशन नाही, म्हणजे अद्याप कुठले काय हे झालं नाही. पण मी माहिती म्हणून विचारलं की चिपळूणला होतोय का, ॲक्विशन झाले आहे का, जमीन आली आहे का, आहे. त्याचप्रमाणे त्यांना विचारलं, रत्नागिरी जिल्हा सुरू होतो आणि एंड, तर आता आपलं एकच हॉस्पिटल सिव्हिल हॉस्पिटल आहे, तर सरकारचं सेकंड हॉस्पिटलसाठी अर्ज वगैरे आहे का, जागा घेतली आहे का? मी कमीत कमी एक अजून हॉस्पिटल त्वरित सुरू व्हावं म्हणून त्याची मला माहिती द्या आणि दुसरं हॉस्पिटल लवकरच होईल हे करतो. त्याप्रमाणे शिक्षणात अपग्रेडेशन व्हावं शिक्षणात, आणि म्हणून माझे प्रयत्न आहेत. 10वी 12वीचा रिझल्टमध्ये मेरिटमध्ये किती येतात, काय दर्जा आहे, 12वी नंतर विद्यार्थी कुठल्या साईडला जातात, टेक्निकल साईडला जातात का BA का म्हणजे आर्ट कॉमर्स सायन्स कुठे जातात, ते त्याची मला माहिती द्या. म्हणजे इथे मागणी इंजिनिअरिंग कॉलेजची आहे, ITIची आहे, कुठली आहे ती समजून तसं निर्माण करता येईल. खाजगी पण हॉस्पिटलला परवानगी दिली जाईल जर येणार चांगली दर्जेदार हॉस्पिटल, आणि त्याचप्रमाणे IAS IPSचं क्लासेस व्हावे, इकडे सुरू व्हावे, ते लवकरच 6 महिन्यात करण्याच्या दृष्टीने हे काम सरकारचं नाहीये, आमच्या पक्षाने किंवा आमच्या सरकारने घेतलंय. सरकार म्हणजे पदाधिकारी जबाबदारी घेतली आहे.
मी सरकारमध्ये आत्तापर्यंत 15पेक्षा जास्त खाती सांभाळली असून भविष्यात नितेश राणेंनी 15पेक्षा जास्त खाती सांभाळावी अशा शुभेच्छा देत खासदार नारायण राणे पुढे म्हणाले,
मी ना तुम्हाला सांगू, 15च्या पेक्षा जास्त खाती सांभाळली आहेत आतापर्यंत, त्यातली आता 2 खाती नितेशकडे आली आहेत. भविष्यात 15 पेक्षा जास्त नितेशने सांभाळावी या शुभेच्छा, आणि निलेश पण लवकरच काही टप्प्यात तोही मंत्री होईल. दोघांची पूर्ण क्षमता आहे, काल जाहीर भाषणात बोललो, दोन्ही वेल क्वालिफाईड आहेत, दोघांना चांगला अनुभव आहे आणि त्यामुळे हे मेरिटमध्ये मंत्री होतील असे मला वाटतं.
देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत भारतरत्न संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य केल्यामुळे देशाची माफी मागून राजीनामा द्यावा अशी मागणी करत बहुजन समाज पार्टीने रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर घोषणाबाजी केली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबा के सम्मान में, बाबा के सम्मान में, सम्मान में, अमित शाहचा धिक्कार असो, अमित शाह माफी मांगो, अमित शाह माफी मांगो, अमित शाह राजीनामा दो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा. अमित शाह माफी मांगो, अमित शाह माफी मांगो. फुले के सम्मान में, बाबा के सम्मान में. बदल दो ताज बदल दो, तख्त बदल दो ताज बदल दो, तख्त बदल दो ताज बदल दो.
बहुजन समाज पार्टीने गृहमंत्र्यांचा धिक्कार केला. देशभरात बसपातर्फे शहा यांचा निषेध नोंदवण्यात आला. रत्नागिरीतही जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शनं करण्यात आली. बसपाचे प्रदेश सचिव राजेंद्र आयरे, जिल्हाध्यक्ष प्रवीण मर्चंडे, जिल्हा उपाध्यक्ष प्रेमदास गमरे, जिल्हा महासचिव आनंदा कांबळे, जिल्हा कोषाध्यक्ष सखाराम पवार, जिल्हा प्रभारी प्रदीप तांबे यांच्यासमवेत कार्यकर्ते उपस्थित होते. निदर्शनं झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी बहुजन समाज पार्टीचे प्रदेश सचिव राजेंद्र आयरे यांनी अमित शहा यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली.
मी राजेंद्र आयरे, बहुजन समाज पार्टीचा प्रदेश सचिव आहे आणि आज आम्ही इथं बहुजन समाज पार्टीतर्फे पूर्ण भारत स्तरावर जे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शन धरण्यात येत आहेत, त्याचाच एक भाग म्हणून आम्ही हे आयोजन केलेलं आहे. बंधूंनो, संसदेमध्ये अमित शहानी अत्यंत बेताळ वक्तव्य केलंय. त्यांनी बाबासाहेब बाबासाहेब म्हणण्याऐवजी देवाचं स्मरण केलं असतं तर स्वर्ग प्राप्त झाली असती असं जे बोलले, त्याचा आम्ही धिक्कार करायला आलोय. कारण आम्हाला जो स्वर्ग प्राप्त झाला आहे तो 1950च्या संविधानामुळे प्राप्त झाला आहे. आमच्या समाजाने, ह्या बहुजन समाजानं असंख्य वेळा सगळ्या देवादेवतींचा पूजा केली, पण 1950 पूर्वी हे कोणी देवदेवता आम्हाला प्रसन्न झालं नाहीत. ना लक्ष्मी झाली ना सरस्वती झाली. आम्हाला संविधानामुळंच आम्हाला जे काही मिळालं हक्क अधिकार ते संविधानामुळे मिळालेत आणि ते संविधान बाबासाहेबांच्या, महात्मा फुले, शाहू महाराज आणि बाबासाहेबांच्या संघर्षामुळे झालंय आणि त्याच्यामुळं आमच्या महामानवाचा जो अपमान होतोय तो धिक्कारनीय आहे. आणि म्हणून आम्ही अमित शहाच्या विरोधात ही पूर्ण भारत स्तरावर आज बहुजन समाज पार्टी धिक्कार करते. काल परवाच आम्हाला तो आदेश आलेला आहे की त्या 24 तारखेलाच आपल्याला धिक्कार करायचा आहे, त्यामुळे आम्ही हा धिक्कार करत आहोत. आणि आम्ही अमित शहाला हे सांगू इच्छितो, तुम्ही भारताच्या ह्या लोकांना 21व्या शतकातल्या लोकांना 18व्या शतकात घेऊन जाऊ नका. तुम्ही गृहमंत्री आहात तर गृहमंत्री हा विज्ञानवादी असला पाहिजे. देवा देवतांची पूजा केल्यानं स्वर्ग प्राप्त होतो हे म्हणणं टोटल चुकीचं आहे आणि त्याचा आम्ही धिक्कार करतो.
18 आणि 19 जानेवारी 2025 रोजी रत्नागिरी इथे अखिल मराठा महासंमेलनाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती क्षेत्रीय मराठा मंडळाचे कार्याध्यक्ष राकेश नलावडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
मी राकेश नलावडे. अखिल मराठा संमेलन 2025 याचं आयोजन रत्नागिरीमध्ये 18 जानेवारी व 19 जानेवारीमध्ये होत आहे. स्वर्गीय आप्पासाहेब पवार यांनी फेडरेशनची स्थापना 2015 साली केली. आपला मराठा समाज हा एकत्र एका छताखाली यावा, एका ध्वजाखाली यावा, हा उदात्त उद्देश ठेवून त्यांनी या फेडरेशनची स्थापना केली. आपला भारत देश महासत्ता होण्याच्या मार्गावर आहे सध्या आणि भारत देश महासत्ता होत असताना ज्या मराठ्यांनी रणांगण जसं गाजवलं, तसंच आपली देशाची आर्थिक उन्नती होत असताना, देश महासत्तेकडे वाटचाल करत असताना आपलाही त्यामध्ये सिंहाचा वाटा असावा, हा उदात्त हेतू ठेवून ज्या फेडरेशनची स्थापना झाली त्या फेडरेशनचं काम क्षत्रिय मराठा मंडळ आणि मराठा मंडळ रत्नागिरी यांच्या पुढाकाराने पुढे न्यायचं काम आम्ही रत्नागिरी जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा येथे करणार आहोत. आणि हे फेडरेशनची जी स्थापना झाली, हे जे संमेलन आहे, हे यशस्वी करण्यासाठी आज आम्ही गावागावात बैठका आयोजित करतोय. आम्हाला मराठ्यांचा भरभरून प्रतिसाद लाभतोय आणि हा कार्यक्रम नक्कीच यशस्वी होईल. आणि मी या मीडियाच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना आवाहन करतो की होणाऱ्या 18 आणि 19 जानेवारीचा जो कार्यक्रम आहे, संमेलन आहे, त्या संमेलनाला मराठ्यांनी भरभरून उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं ही विनंती करतो, थांबतो.
अखिल मराठा फेडरेशनतर्फे रत्नागिरी इथे अखिल मराठा महासंमेलन आयोजित करण्यात आलं आहे. या संमेलनाच्या माहितीसाठी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. देशातील 55 मराठा मंडळांचे 2000हून अधिक प्रतिनिधी या महासंमेलनात सहभागी होणार असून कार्यक्रमाचे आयोजक रत्नागिरी मराठा मंडळ आणि क्षत्रिय मराठा मंडळ असल्याचं या पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलं. या महासंमेलनाची रूपरेषा प्रचार प्रमुख संतोष तावडे यांनी KTVशी बोलताना सांगितली.
अखिल मराठा फेडरेशन आयोजित अखिल मराठा महासंमेलन रत्नागिरी 2025साठी नियोजन केलेले आहे. त्याच्यामध्ये तीन तीन चर्चासत्र आयोजित केलेली आहेत. चर्चासत्र पहिल्या दिवशी शनिवार 18 रोजी दुपारी 3:30 वाजता पहिला चर्चासत्र असणार आहे, इतिहासाच्या कोंदणातून वेध मराठ्यांच्या भविष्याचा. ह्या चर्चासत्राला आपल्याला ॲडव्होकेट माने शिंदे साहेब, उज्ज्वल चव्हाण साहेब आणि इतर मान्यवर व्यक्ती आपल्याला चर्चासत्रामध्ये लाभणार आहेत. तसेच दुसऱ्या दिवशी जे चर्चासत्र असणार आहेत रविवारी, त्याच्यामध्ये विषय असणार आहे आजची जिजाऊ. ह्याच्यामध्ये सुद्धा बराले मॅडम आणि आणखी थोर महिला व्यक्ती आपल्याला लाभणार आहेत. तसेच तिसरे हे असणारे चर्चासत्र अभियान उद्योजकतेची. ह्या चर्चासत्रात सुद्धा सुरेश हावरे साहेब, त्याच्यानंतर असे बरेचसे 2-3 उद्योजक आपल्याला आहेत. सुरेश हावरे साहेबांनी नक्की सांगितलेले आहे, मी त्या कार्यक्रमाला हजर राहणार आहे आणि आणखीन काही उद्योजक येणार आहेत. अशी चर्चासत्र आम्ही करणार आहोत, तिथे घेणार आहोत.
दरम्यान या महासंमेलनाला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह महाराष्ट्रातील खासदार, आमदार आणि मराठा समाजातील प्रमुख नेते उपस्थित राहणार असल्याची माहिती मराठा मंडळाचे सुनील दत्त देसाई यांनी दिली.
आपल्या रत्नागिरीमध्ये जानेवारीच्या 18 आणि 19 रोजी अखिल मराठा महासंमेलन आपण आयोजित केलेलं आहे. देशभर आणि राज्यभरातील प्रमुख मंडळ, त्यांचे पदाधिकारी आणि रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व मराठा मंडळाचे पदाधिकारी आणि सर्व मराठा बंधू भगिनी या संमेलनासाठी उपस्थित राहण्यासाठी आम्ही सर्वांना प्रयत्न करत आहोत. या संमेलनाच्या उद्घाटनासाठी आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे खासदार नारायण राणे साहेब आणि इतर मान्यवर यासाठी उपस्थित राहणार आहेत असं त्यांनी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. त्याचबरोबर 2 दिवस चालणाऱ्या या महासंमेलनामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील आमदार, खासदार तसेच सर्व मराठा समाजाचे नेते या कार्यक्रमासाठी अवश्य उपस्थित राहणार आहेत. त्यासाठी या महासंमेलनामध्ये मुख्य उद्देश असा आहे की मराठा समाजामध्ये समाज जागृती करणं, शैक्षणिक प्रगती आणि उद्योजकता यांचा विकास करणं आणि त्या दृष्टीने मराठा समाजातील युवकांना, युवतींना, महिलांना एक चांगला मार्ग दाखवणं, दिशा दाखवणं हा आमचा या मराठा महासंमेलनाचा मुख्य उद्देश आहे. आणि या महासंमेलन यशस्वी करण्यासाठी आमचे रत्नागिरी मराठा मंडळ, क्षत्रिय मराठा मंडळ, जिल्ह्यातील सर्व मराठा मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी सर्व चांगल्या मनापासून प्रयत्न करत आहेत आणि आम्ही ते संमेलन सर्व मिळून यशस्वी करून दाखवू असा आम्हाला विश्वास आहे.
रत्नागिरीतील विवा एक्झिक्युटिव्ह इथं झालेल्या या पत्रकार परिषदेला क्षत्रिय मराठा मंडळाचे कार्याध्यक्ष राकेश नलावडे, उपाध्यक्ष प्राची शिंदे, प्रचार प्रमुख संतोष तावडे, सल्लागार सतीश साळवी, मराठा मंडळाचे अप्पा देसाई आणि सचिव प्रताप सावंत देसाई तसंच कौस्तुभ सावंत आदी उपस्थित होते. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे खासदार नारायण राणे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात घेतला विविध विकास कामांचा आढावा. गृहमंत्री अमित शहा यांनी देशाची माफी मागावी, बहुजन समाज पार्टी आक्रमक, रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शनं. रत्नागिरी जिल्ह्यात दुसरं शासकीय जिल्हा रुग्णालय उभं करणार, खासदार नारायण राणे यांची ग्वाही. आणि रत्नागिरीत 18 आणि 19 जानेवारी रोजी होणार अखिल मराठा महासंमेलन. रत्नागिरीतील मराठा मंडळ आणि क्षत्रिय मराठा मंडळ असणार मुख्य आयोजक. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.